दोन सप्टेंबर महाराष्ट्रासाठी एक ऐतिहासिक दिवस म्हणावा लागेल. राज्य सरकारने परिपत्रक काढून गेल्या चाळीस वर्षांपासून प्रलंबित असणाऱ्या मराठा आरक्षणाचा मुद्दा निकाली लावलाय आणि आण्णासाहेब पाटील, आण्णासाहेब जावळे ते मनोज जरांगे पाटलांपर्यंत आरक्षणासाठी लढणाऱ्या योद्ध्यांच्या लढ्याला यश मिळालं. या परिपत्रकानुसार पूर्वीच्या हैदराबाद संस्थानातल्या आणि आत्ताच्या मराठवाड्यातल्या मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळणार असून त्यांची नोंद आता ओबीसी म्हणून केली जाणार आहे. या परिपत्रकाच्या पार्श्वभूमीवर राज्यातला मराठा समाज हा जल्लोष करताना दिसतोय. पण असं असलं तरी मराठा आरक्षणासाठी लढणाऱ्या काही अभ्यासकांनी यावर आक्षेप घेतलाय. पण मराठा अभ्यासक परिपत्रकावर आक्षेप का घेतायत, त्यांचं म्हणणं काय आहे आणि हे अभ्यासक नेमके कोण आहेत, सगळं सविस्तररित्या पाहूयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अंजली आणि तुम्ही पाहताय maharashtra bhumi. सर्वात अगोदर तर सरकारने काढलेल्या परिपत्रकेत नेमकं काय आहे हे अगोदर समजून घेऊयात. महाराष्ट्र सरकारने जाहीर केलेल्या शासन निर्णयात अर्थात जी आर मध्ये मराठा समाजाला कुणबी जातीचे प्रमाणपत्र देऊन त्यांना ओबीसी आरक्षण मिळवून देण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. जी आर नुसार हैदराबाद गॅझेटियर मधले जुने ऐतिहासिक दस्तावेज प्रमाण धरून मराठा समाजातल्या व्यक्तींना कुणबी प्रमाणपत्र दिले जाईल. ज्या व्यक्तींच्या वंशावळीत कुणबी, कुणबी मराठा किंवा मराठा कुणबी अशी नोंद असेल ती नोंद प्रमाणपत्रासाठी वैध मानली जाणार आहे. जानेवारी फेब्रुवारी दोन हजार चोवीसच्या दरम्यान तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी सुद्धा कुणबी प्रमाणपत्र देण्यासंदर्भात जी आर काढला होता. त्यानुसार मराठा समाजातल्या सुमारे अठ्ठावन्न लाख जणांच्या कुणबी नोंदी सापडल्यात. पूर्वी कुणबी नोंदी शोधण्यासाठी फक्त एक समिती काम करायची, पण आता प्रत्येक गाव पातळीवर विशेष समित्या स्थापन केल्या जाणार आहेत. या समितीत ग्राम महसूल अधिकारी, सहाय्यक कृषी अधिकारी आणि स्थानिक ग्रामपंचायत प्रतिनिधी असतील. समिती प्रत्येक अर्जदाराच्या नोंदीची गॅझेटियर मधील माहितीशी पडताळणी करून योग्य व्यक्तीला कुणबी प्रमाणपत्र देईल. त्यानंतर सापडलेल्या नोंदी गाव पातळीवर सार्वजनिक नोटिसीद्वारे प्रसिद्ध केल्या जातील, ज्यामुळे प्रक्रियेत पारदर्शकता राहील आणि गैरप्रकार टाळता येईल. यात आणखी एक तरतूद म्हणजे आंदोलनादरम्यान मृत्युमुखी पडलेल्या आंदोलनकर्त्यांच्या कुटुंबियांना आर्थिक मदत आणि कुटुंबातील एका सदस्याला शासकीय नोकरी देण्यात येईल. तसेच आंदोलनकर्त्यांवर दाखल झालेल्या गुन्ह्यांची प्रक्रिया सप्टेंबर दोन हजार पंचवीस अखेरपर्यंत पूर्ण करण्याचे आदेश दिले गेलेत, असं मराठा समाजाला देण्यात आलेल्या जी आर मध्ये सांगण्यात आलंय. मग आता यावर आक्षेप का? तर अनेक नेते, कार्यकर्ते आणि संघटनांनी हा जी आर निष्फळ, फसवा आणि कायदेशीर कसोटीत न टिकणारा असल्याचा दावा केलाय. मराठा आरक्षणासाठी गेल्या अनेक वर्षांपासून न्यायालयीन लढा देणारे vinod patil यांनी दावा केलाय की हा जी आर पूर्णपणे निष्फळ आहे. त्यांच्या मते वंश परंपरेवर आधारित कागदपत्रांच्या आधारे कुणबी प्रमाणपत्र मिळवण्याची प्रक्रिया आधीपासूनच अस्तित्वात होती. सरकारने फक्त त्याचाच पुनरुच्चार केलाय, यात नवीन काहीच नाही. त्यामुळे मराठा समाजाची दिशाभूल करण्यात आली आहे. हा निर्णय न्यायालयीन तपासणीत टिकणार नाही, असा इशाराही विनोद पाटलांकडून करण्यात आलाय.
vinod patil हे गेल्या अनेक वर्षांपासून मराठा समाजाच्या हक्कासाठी लढतायत. मराठा क्रांती मोर्चा दरम्यान आरक्षणासाठी याचिका टाकणारे vinod patil हे एकमेव कार्यकर्ते होते. दोन हजार चौदा साली त्यांनी संभाजीनगर मध्य मतदारसंघातून विधानसभा निवडणूक सुद्धा लढवली होती, पण त्यांना पराभवाला सामोरं जावं लागलं. तर गेल्या वर्षी झालेल्या लोकसभा निवडणुकीसाठी संभाजीनगरमधून ते इच्छुक होते, पण तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या मनधरणीनंतर त्यांनी माघार घेतली. आता विनोद पाटलांनंतर आणखी एक मराठा आरक्षण अभ्यासक आहेत Yogesh केदार यांनीही सरकारच्या जी आर वर आक्षेप घेतलाय. योगेश केदार हे मनोज जरांगे पाटलांचे कट्टर समर्थक म्हणून ओळखले जातात आणि ज्यावेळी जरांगे पाटलांनी आपलं उपोषण सुरू केलं तेव्हापासून ते त्यांच्यासोबत होते. दरम्यान उपसमितीच्या भेटीदरम्यान सुद्धा केदार हे जरांगे पाटलांच्या बाजूला होते. मंत्री राधाकृष्ण विखे पाटलांनी जेव्हा जरांगेंच्या हाती जी आर दिला तेव्हा सर्वात अगोदर जरांगेंनी तो जी आर योगेश केदार यांना वाचण्यासाठी दिला होता. दरम्यान आता योगेश केदार यांचं म्हणणं आहे की सरकारच्या जी आर मध्ये मोठ्या प्रमाणात अस्पष्टता आहे. कोणते दस्तावेज ग्राह्य धरले जाणार, प्रमाणपत्र प्रक्रिया कितपत पारदर्शक असेल याबद्दल जी आर मध्ये नोंद नसल्याचा दावा केदार यांनी केलाय. यामुळे समाजाला दीर्घकालीन लाभ होणार नाही. न्यायालयीन प्रक्रियेत हा जी आर सहज अडकू शकतोय. सरकारने तात्पुरते उपाय न करता ठोस कायदे करणं आवश्यक असल्याचं मत योगेश केदार यांनी म्हटलंय. उच्च न्यायालयाचे माजी न्यायमूर्ती आणि मराठा समाजातील विचारवंत बी जी कोळसे पाटलांनीही या जी आर वर प्रश्न उपस्थित केलेत. सरकारने मराठा समाजाची फसवणूक करण्यासाठी हा कागदोपत्री तोडगा काढलाय. मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षणाची गरज आहे. कुणबीमध्ये सामावून घेतल्याने प्रश्न सुटत नाही असं कोळसे पाटलांनी म्हटलंय. शिवाय त्यांनी महायुती सरकारवर आरोप केलाय की त्यांनी ठोस कायदा न करता फक्त समाजाची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केलाय. आता यानंतर मराठा क्रांती मोर्चाचे संयोजक संजय लखे पाटलांनी सुद्धा जी आर वर टीका केली आहे. ते म्हणाले की सरकारने काढलेल्या या जी आर मध्ये काही नवीन नाहीये, कारण वंश परंपरेनुसार कुणबी प्रमाणपत्र मिळण्याची पद्धत आधीपासूनच अस्तित्वात होती. त्यामुळे या जी आर मधून काहीच नवीन दिलं गेलेलं नाहीये. त्यांच्या मते सरकारने मोठ्या घोषणांमधून केवळ राजकीय फायदा मिळवण्याचा प्रयत्न केलाय. समाजाने अशा घोषणांवर समाधान मानू नये, खऱ्या अर्थाने आरक्षणासाठी लढा सुरू ठेवावा असं लखे पाटलांनी म्हटलंय. मराठा समाजातील प्रभावी संघटना अखिल भारतीय मराठा महासंघाने सुद्धा या जी आर ला विरोध दर्शवलाय. त्यांच्या मते हा निर्णय कायद्याच्या कसोटीत टिकणारा नाहीये. सरकारने कुणबी प्रमाणपत्र देण्यासाठी आवश्यक कायदे बदलले नाहीयेत. फक्त जी आर जारी करून प्रश्न सुटणार नाही. जर सरकारला खरंच मराठा समाजाला मदत करायची असेल तर त्यांना कायदेशीर सुधारणा करून ठोस पाया घालावा लागेल, असं मराठा महासंघाने स्पष्ट केलंय. मराठा समाजातील इतर काही अभ्यासक आणि तज्ज्ञ जसे की राजेश कार्पे आणि राजेंद्र डेटे पाटील यांनी देखील या जी आर वर शंका व्यक्त केली आहे. त्यांचं म्हणणं आहे की हैदराबाद गॅझेटमध्ये मराठ्यांचा थेट उल्लेख नाही, त्यामुळे केवळ या गॅझेटच्या आधारे कुणबी प्रमाणपत्र देणं कायदेशीरदृष्ट्या धोकादायक आहे.
त्यांनी सुचवलंय की सरकारने न्यायालयीन निर्णयांचा सखोल अभ्यास करून जी आर मध्ये आवश्यक ते बदल करणं गरजेचं आहे, अन्यथा भविष्यात तो गंभीर कायदेशीर अडचणीत सापडेल. यातून स्पष्ट होतंय की दोन सप्टेंबरला राज्य सरकारने मराठा आरक्षणासंदर्भात काढलेला जी आर हा मराठा समाजातल्या सर्वच घटकांनी एकमुखाने स्वीकारलेला नाहीये. समाजातील अनेक प्रमुख नेते, कार्यकर्ते, संघटना आणि तज्ज्ञांनी यावर आक्षेप घेतलाय. पण मनोज जरांगे पाटलांनी आक्षेप घेणाऱ्यांवर नाराजी व्यक्त केली आहे. सध्या आरक्षणासाठी उपोषणानंतर जरांगे पाटील हे छत्रपती संभाजीनगरच्या गॅलेक्सी रुग्णालयात उपचार घेत आहेत. त्यांनी रुग्णालयातून पत्रकार परिषद घेत म्हटलंय की आपल्या हातातून सगळं गेल्यामुळे काहींचं पोट दुखतंय. त्यांना आरक्षण आणि गॅझेटियरवर राजकारण करायचं होतं, पण आता ते पूर्णपणे कोलमडून गेलंय. मराठा समाजाने त्यांच्याकडे दुर्लक्ष करावं आणि आनंद साजरा करावा असं जरांगे पाटील म्हणतायत. आता हे सगळं जर पाहिलं तर यावर एक गोष्ट स्पष्ट होते की सरकारने जरी जी आर काढण्याच्या निर्णयाला ऐतिहासिक ठरवलं असलं तरी प्रत्यक्षात तो निर्णय प्रश्न सोडवण्याऐवजी आणखीन वाद आणि गोंधळ निर्माण करणारा ठरलाय. मराठा समाजातीलच अनेक गटांनी त्याला फसवा, निष्फळ आणि कायदेशीरदृष्ट्या कमकुवत ठरवलंय. तर मनोज जरांगे पाटलांनी या जी आरची पाठराखण केली आहे. आता नेमकं या जी आरचं पुढे काय होणार? खरंच जी आर कायदेशीर बाबींमध्ये टिकेल का, की पुन्हा मराठा समाजाचा भ्रमनिरास होईल? तुमची प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच कळवा. धन्यवाद.